नंदिनीच्या हाती लागणार जीवा आणि काव्याच्या प्रेमाचा पुरावा. तर lagnanantarhoilchprem या मालिकेचा धमाकेदार असा प्रोमो रिलीज झालेला आहे. हा प्रोमो सव्वीस मार्चचा आहे. तर त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, नंदिनी ही आपल्या रूमची आवराआवर करत असते आणि ती कपाटामध्ये कपडे ठेवत असताना तिला जीवाच्या काही वस्तू तिथे दिसतात. त्याच्यामध्ये एक काचेची वस्तूसुद्धा असते. तर काचेच्या आतमध्ये दोन हात एकमेकांना मिळालेले असतात आणि काचेच्या वरती जे आणि के असं नाव लिहिलेलं असतं. तिला ही वस्तू बघून तर हे समजलेलं असतं की जे म्हणजे जीवा, मग के म्हणजे कोण असेल, म्हणजेच नक्की जीवाच्या आयुष्यामध्ये एखादी मुलगी असणार ज्याच्यावरती जीवा प्रेम करतो. ती याचाच विचार करत असताना जीवा त्या रूममध्ये येतो आणि नंदिनीच्या हातामधली ती वस्तू बघून तो तिच्याकडे जाऊन ती वस्तू तिच्या हातातून घेतो. तेव्हा आता नंदिनी त्याला प्रश्न करते की याच्यावरती जे नाव लिहिलं आहे जे म्हणजे जीवा, मग के म्हणजे कोण आहे? पण जीवा त्याच्यावरती काहीच बोलत नाही. मग नंदिनी त्याला विचारते की तुमच्या आयुष्यामध्ये के नावाची कोणी व्यक्ती होती का? तेव्हा जीवा तिला ओरडून म्हणतो की हो. तेव्हा आता नंदिनी त्याला म्हणते की काय होतं त्या मुलीचं नाव? पण जीवा आता काहीच बोलत नाही. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागात आपल्याला पाहायला मिळेल जीवा हा नंदिनीला सांगतो की नाही की ती के नावाची मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून काव्याच आहे. तर प्रेक्षकांनो, या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.